पत्नीवर वारंवार अत्याचार करणाऱ्या मित्राच्या डोक्यात हातोडा मारून मित्राने केली हत्या. बदलापूर येथे एका मित्राने त्याच्या मित्राच्या पत्नीवर अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली आहे. ही बाब पीडित पत्नीने तिच्या पतीला सांगितल्यावर संतापलेल्या पतीने त्याच्या मित्राच्या डोक्यात हातोडा मारून त्याची हत्या केली. या घटनेने खळबळ उडाली आहे. दरम्यान हत्या केल्यानंतर तो बाथरूममध्ये पडल्याचा बनाव आरोपींनी रचल्याचे उघड आले. सुशांत असे खून झालेल्या व्यक्तीचे नाव आहे, तर नरेश भगत असे आरोपीचे नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बदलापूरच्या शिरगाव परिसरात राहणाऱ्या नरेश भगत व सुशांत हे दोघे मित्र होते. मात्र सुशांतने नरेशच्या पत्नीवर नरेशला जीवे मारण्याची धमकी देत अतिप्रसंग केला व जर ही बाब कुणाला सांगितली तर तिच्या पतीला म्हणजेच नरेशला मारून टाकण्याची धमकी त्याने दिली. नरेशच्या पत्नीने पतीच्या जीवाच्या भीतीने ही बाब कुणाला सांगितली नाही. मात्र यानंतर देखील सुशांतने नरेशच्या पत्नीवर अत्याचार करणे सुरूच ठेवले. या घटनेमुळे नरेशची पत्नी ही त्रस्त झाली होती. सुशांतने तिला धमकावत आणखी तिच्यावर अत्याचार केले. मात्र हा अत्याचार सहन न झाल्याने अखेर हा प्रकार तिने तिचा पती नरेशला सांगितला. यामुळे नरेश चांगलाच संतापला होता. नरेशने आपल्याला काही माहीत नसल्याचे भासवत सुशांतला 10 जानेवारीला घरी बोलावून त्याला दारू पाजली. तो नशेत असताना सुशांतला नरेशने रात्री घरी थांबवून घेतली. यानंतर सुशांत हा झोपला असताना पहाटेच्या सुमारास नरेशने सुशांतच्या डोक्यात हातोड्याने वार करीत त्याची हत्या केली. त्यानंतर सुशांत हा प्रमाणात दारू प्यायल्याने बाथरूममध्ये पाय घसरून पडल्याचा बनाव नरेशने रचला. सुशांत पडल्याने त्याच्या डोक्याला लागल्याने त्याचा मृत्यू झाला असा बनाव नरेशने रचला. हे प्रकरण पोलिसांपर्यंत गेले. सुरुवातीला या प्रकरणी पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली. मात्र पोस्टमार्टमचे सुशांतचा अपघाती मृत्यू नसून डोक्यावर कठीण वस्तूने प्रहार केल्याने झाल्याचे उघड आल्याचा अहवाल आला. त्यामुळे पोलिसांनी नरेशला अटक केली, तसेच त्याची चौकशी केली. दरम्यान त्याला पोलिसी खाक्या दाखवत नरेशने खून केल्याची कबुली दिली. त्याने त्याच्या पत्नीवर कंटीचार केल्याने त्याने सुशांतचा खून केल्याची कबुली केली.